फुलंब्री नगरपंचायतीच्या निवडणुकीत आज मोठी राजकीय घडामोड दिसून आली. शिंदे सेनेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आनंदा ढोके यांनी आपला उमेदवारी अर्ज अचानक मागे घेत शिवसेनेला जय महाराष्ट्र करत भाजपात प्रवेश केला आहे. त्यांच्यासोबत प्रभाग 2 मधील उमेदवार पूजा आनंदा ढोके यांनीही अर्ज मागे घेतला आहे. या प्रवेशानंतर भाजपा जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट यांनी ढोके यांना पक्षात सामील करून घेत छत्रपती संभाजीनगर भाजपाच्या जिल्हा उपाध्यक्षपदी नियुक्ती जाहीर केली. ढोके यांनी स्पष्ट केले की स्थानिक नेत्यांच्या त्रासाला कंटाळून त्यांनी हा निर्णय घेतला आहे. त्यांच्या अचानक घेतलेल्या निर्णयामुळे शिंदे सेनेत खळबळ माजली असून आता शिंदे सेनेना फक्त 4 जागांवर निवडणूक लढवत आहे. भाजपत राष्ट्रवादी अजित पवार गट युतीसमोर शिंदे सेनेचे बालेकिल्ले कोसळत असल्याचे या घडामोडीतून दिसत आहे. ढोके यांच्या प्रवेशामुळे भाजपाचे बलाबल वाढले असून निवडणुकीचे समीकरण बदलू शकते असा अंदाज व्यक्त केला जात आहे. यावेळी योगेश मिसाळ, गणेश राऊत, सुमित प्रधान, वाल्मिक जाधव, पवन तिवारी, नागेश भारद्वाज यांसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
फुलंब्री नगरपंचायतसाठी नगर अध्यक्षाचा अर्ज भरला होता, परंतु पक्षाने जो माझ्यावर विश्वास टाकला होता मी त्याचा कुठलाही हे करीत नाही, परंतु मला खालच्या टीमपासून फार त्रास झाला आणि मी माझ्या वैयक्तिक पक्षावरनं हे करता की खालच्या लोकांनी मला जो त्रास दिला त्या त्रासाला कंटाळून मी आज हा निर्णय घेतो आहे. आणि असंही काही करीत नाही आहे की मी कुठलंही इलेक्शन म्हणजे माझ्या मुलीचा सुद्धा मी करून घेतला, फॉर्म विड्रॉल करून घेतला की कारण धनुष्यबाणावर परत लढायचं असेल ते असे म्हणले असते की मग मुलीचं तर तिथं याच्यावर फॉर्म आहे त्याच्यावर आहे, त्याच्यामुळं मी माघार घेऊन टाकली या इलेक्शनमधून. आणि त्यांना बी असं वाटलं पाहिजे कुठेतरी की बाई पक्ष पदासाठी आम्ही नाही आहे, ज्या लोकाला पदाची याची अपेक्षा असते ते लोक करीत असतात, आम्ही स्वाभिमानानं जगणारे लोक आहे. आणि तिथं जर काही त्रास होत असेल, पक्ष फार मोठा आहे आमचा, म्हणजे पक्षाचे खालचे कार्यकर्ते आम्हाला थोडासा त्रास देत होते, त्याच्यामुळं आम्ही ते फॉर्म हे करून आज भाजपला पाठिंबा देत आहोत, माझा वैयक्तिक नगरपंचायतचा. आणि बाकीचे जे नगरसेवकला जे बी फॉर्म दिलेले ते मी जनतेला विनंती करतो त्यांना भरघोस मताने असं विजय करा. आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्याकडूनच आणि गावातलं एकत्रित वातावरण बघितलं की माझ्या पक्षाचं तिथं डिपॉझिट जमा होण्याचे चान्सेस होते, त्याच्यामुळे मी पक्षाला म्हणजे ते पक्षाचं हे पाहू शकत नव्हतो, म्हणून मी आजच माघार घेतली. त्याच्या कारण तो उद्या पक्षाची बदनामी नको, त्यांना मी असा फोर्स पण नाही केला. मला जो त्रास झाला ते फक्त मी माझा वैयक्तिक झाला आणि मी माझे फक्त त्या नगरपंचायतच्या ह्या याच्यातून मी पाठीमागं घेतोय.
गावातील एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व आनंदाजी ढोके यांचं या फुलंब्री गावामध्ये सामाजिक कार्यामध्ये मोठा सहभाग त्यांचा कायमच असतो. राजकीय क्षेत्रातही त्यांनी सामाजिक कार्याच्या माध्यमातून राजकीय क्षेत्रातही त्यांचा एक मोठा ठसा या ठिकाणी उमटवलेला आहे. आणि आज आम्हाला आनंद होतोय की त्यांनी या नगराध्यक्षपदाची माघार घेऊन त्यांच्या मुलीची त्यांनी या ठिकाणी माघार घेतली आहे आणि आज भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून, भारतीय जनता पार्टीच्या विकासावर विश्वास ठेवून त्यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याचं आमच्याकडे मनोगत व्यक्त केलं आणि आम्ही त्यांना वरिष्ठांशी चर्चा करून त्यांना प्रवेश द्यायचा की नाही द्यायचा अशा पद्धतीची भूमिका आम्ही विचारली आणि पक्षाने क्षणाचाही विचार न करता असं जर व्यक्ती आपल्यासोबत जर काम करण्यासाठी येत असतील तर त्यांचं या पक्षामध्ये स्वागतच आहे. त्यांना आम्ही पक्षामध्ये प्रवेश देण्यास आम्हाला अनुकूलता दर्शवली आणि आज त्यांच्याच आदेशानं, वरिष्ठांच्या आदेशानं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये आनंदाजी ढोके यांचा प्रवेश आम्ही या ठिकाणी करून घेतला. आणि हेही बोलणं झालं की एक जिल्हा पातळीवर ते काम करतात, बऱ्याच दिवसापासून, बऱ्याच वर्षापासून ते काम करतात, तर त्यांना जिल्ह्यावर जबाबदारी या ठिकाणी दिल्या जाईल आणि ती जबाबदारी त्यांची उपाध्यक्ष म्हणून जिल्ह्याच्या स्तरावर त्यांना उपाध्यक्ष म्हणून जबाबदारी दिल्या जाणार आहे. ती जबाबदारी लवकरच पत्राद्वारे त्यांना देण्यात येईल. आज मी ती घोषणा वरिष्ठांच्या त्या ठिकाणी मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या आदेशाने या ठिकाणी आपल्याकडे घोषित करत आहे.